दिनांक एक मे एकोणीसशे साठ रोजी MAHARASHTRA राज्याची स्थापना झाली. हा दिवस म्हणजे MAHARASHTRA राज्याचा गौरव आणि उत्साहाचा दिवस असून जगभरातील कामगारांचा ऐतिहासिक दिवस मानला जातो. त्यामुळे Dharashiv जिल्ह्यातील ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्यावर तुळजापूरचे नायब तहसीलदार एम डी पांचाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सर्व जनतेस शुभेच्छा देण्यात आल्या.
एक मे या दिवसाला आणखी एक विशेष महत्त्व आहे. एक मे हा जागतिक कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. जगभरामध्ये हा दिवस कामगार दिन नावानंही ओळखला जातो. कोणत्याही संस्थेत कामगाराला आठ तासापेक्षा जास्त वेळ कामास ठेवता येत नाही. आठ तासापेक्षा जास्त काम करून घ्यावयाचं असल्यास त्या बदल्यात ओव्हरटाईमच्या कामाचा अतिरिक्त पगार देण्याची सोय करावी लागते. पुरुष असो वा स्त्री, कामाच्या स्वरूपानुसार पगार मागण्याचा अधिकार कायद्यानुसार असतो. लैंगिक समानता पाळणे हे प्रत्येक आस्थापनांना बंधनकारक आहे. असे नानाविध कामगारांच्या हिताचे कायदे झाल्यानं दिनांक एक मे रोजीचा कामगार दिन हा जगभरातील कामगार चळवळींच्या गौरवासाठी पाळण्यात येतो. जगभरातील ऐंशीपेक्षा जास्त देशामध्ये या दिवशी सार्वजनिक सुटी दिली जाते.
एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त MAHARASHTRA निर्माण झाला. त्यामुळे एक मे रोजी MAHARASHTRA दिन साजरा केला जातो. तसेच एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणूनही ओळखला जातो. MAHARASHTRA दिनानिमित्त नागरिक एकमेकांना MAHARASHTRA दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतात. आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रीय असण्याचा, आम्हाला गर्व आहे मराठी भाषेचा. आम्ही जगतो, आमची मा संस्कृती, आमची निष्ठा आहे मातीशी. MAHARASHTRA ला Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील ऐतिहासिक नळदुर्ग या किल्ल्यावर एवढ्या मोठ्या ध्वजारोहणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते पार पडला, ह्याचा मला सार्थ अभिमान वाटतो. तसेच MAHARASHTRAतील सर्व जनतेस MAHARASHTRA दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी एम डी पांचाळ, नायब तहसीलदार, तहसील कार्यालय तुळजापूर.
प्रतिनिधी अय्यूब शेख, तुळजापूर, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.